स्टार्ट.
अरे होतोय की नाही आजच्या दिवसात?
होतंय हो, आणते.
मम्मी, मला उशीर होतोय, लवकर टिफिन दे.
अरे काय आहे?
आणते हो, किती ओरडताय? बाळा, टिफिन याच्यात ठेवलाय ना, मी येते.
अरे मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
आले हो.
पाणी कोण आणणार?
आणते.
माझे रेस पण मला जायला उशीर होतोय.
एक.
काय आहे? एवढं कारण
अहो, चुकून झालं ते.
काय चुकून? रोजच चुकते तू.
अहो, कार्तिक पण आवाज देत होता तिकडे आणि तुम्ही पण.
काय कार्तिक, रोजच झाले दुपारी तुझं.
रोजचं कसं हो?
कधी जेवणाचं आळणी बनवते, कधी खारटच बनवते, कधी तिखट कमी.
तुम्ही ना मला समजूनच घेत नाही.
काय समजून घ्यायचं? किती समजून घ्यायचं?
ही तुमची रोजचीच नाटके अशीच असतात.
मी नाटक करतोय?
हो, तुम्हीच नाटके करताय. आंबट, खारट, तिखट.
आणि तू का आणि तू काय करतेस?
मला नाही राहायचं, मी चालले माहेराला.
जाऊ शकतेस तू. मला पण नाही पाहिजे माझ्या आयुष्यात.
मी कार्तिकला घेऊन जाईल.
नाही, कार्तिक माझ्यासोबत राहणार.
चल कार्तिक.
कार्तिक माझ्यासोबत राहणार.
माझ्यासोबत राहणार.
माझ्यासोबत राहणार.
तो कसा येणार नाही त्याला मी बघते. चल कार्तिक.
बाबू, तू कोणासोबत राहणार आहेस?
मला दोघांच्या सोबत राहायचं आहे.
कार्तिक, नीट सांगा.
तुमच्यामुळे माझ्या आयुष्याचं काही ना काही होत आहे.
बघा, हे सगळं तुमच्यामुळे होतंय.
ये तू बघ.
तुम्ही भांडताय माझ्याशी.
तू बघ ये.
मी नाही भांडते. तुम्ही रोज तुमची काही ना काही नाटके असतात.
सॉरी बाबू.
रडू नको बाळा, शांत हो.
आता प्रॉमिस करा, तुम्ही दोघं कधीच नाही भांडणार.
प्रॉमिस करतो आम्ही कधीच नाही राहणार.
नाही भांडणार आता.
आता एकमेकांना सॉरी बोला.
सॉरी बायको.
सॉरी हो.